नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत की ती आता समस्या आता प्रत्येक ठिकाणी आपल्याला जाणवत आहे. ज्यांनी अगोदर उपाययोजना केलेल्या आहेत त्यांच्या प्लॉटमध्ये ही समस्या अजिबात जाणवणार नाही. तर ही समस्या कोणती आहे तर ह्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि या समस्याचं 100% आपण निराकरण करणार आहोत. आज हा जर व्हिडिओ तुम्ही जर पाहिला तर एक 100% मी तुम्हाला खात्री देतो की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठलाही पाहायची गरज पडणार नाही. आणि तुम्ही जर ही जर उपाययोजना तुमच्या शेतामध्ये प्लॉटमध्ये जर केली, तुमच्या पिकामध्ये जर केली तर एक 100% खात्री देऊन सांगतो तुमच्या कुठलाही मर रोगानं एकही झाड तुमचं त्याच्यामध्ये जाणार नाही. त्यासाठी मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला तुम्ही निश्चितपणे विसरू नका. तर ही समस्या कोणती आहे तर 100% सांगतो, या समस्येमध्ये तुम्हाला रिझल्ट भेटल्याशिवाय राहणार नाही. कारण की आपण उपाययोजना ज्या सांगतो त्या कमी पैशामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचे सांगत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या पिकाबद्दल बोलतोय ते आहे तुरीचं पीक. आजच्या स्थितीमध्ये तुरीच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात मर रोग आहे. बऱ्याच ठिकाणी त्याला उबळणं असे म्हणतात. जर हा मर रोग जर तुम्ही जर थांबवला नाही तर 100% खात्रीशीर सांगतो मी तुम्हाला की तुमचा येणाऱ्या दिवसामध्ये तुरीचं एक झाडही तुमच्या शेतामध्ये उभं राहिलेलं तुम्हाला दिसणार नाही. मग या मर रोगावर नियंत्रण कसं मिळवायचं हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो. मग बऱ्याचदा काय होतं की मर रोग कोणत्या कारणाने होतो हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मर रोग हा विविध कारणामुळे होतो. आपल्या शेतामध्ये जर उन्नी जर लागली असेल तर त्याने हे मर रोग होतो. त्यानंतर बुरशीचा अटॅक जर झाला असेल तर त्याने हे मर रोग होतो. मुळी जर ब्लॉक झाली असेल तर त्याने हे मर रोग येतो. मग हा मर रोग कोणत्या कारणाने येतो आणि ही कारणं कशी ओळखायची, त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक झाड दाखवतो उपटून. त्याच्यामध्ये काय दिसतं तुम्हाला तर याच्यामध्ये पूर्णतः ही जी काडी, ही जी मुळी आहे त्याच्यावरती पूर्णतः बुरशी आलेली आहे दिसते तुम्हाला. हे बघा, हा पांढरा पांढरा कलर. तर याच्यावरती आपण कशा प्रकारे नियंत्रण मिळवायचं आहे यासाठी आपण उन्नीचंही नियंत्रण यामध्ये मिळवणार आहोत. त्यानंतर बुरशीचा अटॅक जर असेल तर त्याचाही, आणि जर पाणी जर जास्त झालं असेल शेतामध्ये तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला, म्हणजे आता पाणी पाऊस पडला त्यामुळे आता मर रोग आलेले आहे, परंतु आता पाणी कमी झालेलं आहे शेतामध्ये, म्हणजे पाणी म्हणजे फक्त ओल जमीन ओली आहे. तर अशा ठिकाणी सुद्धा काय उपाययोजना करता येतील तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. काही अडचणी समस्या आपल्या पिकामध्ये असतील तर 100% कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुम्हाला त्याचा आपण 100% आणि खात्रीशीर असा उपाय त्याच्यावर देणार आहोत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला जर व्हिडिओ जर आवडला तर शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तर चला आता आपण बघूया मूळ समस्या आणि त्यांच्या.
तर शेतकरी मित्रांनो, सध्या जर तुम्हाला जर बघितलं तुम्ही तर तूर पिकामध्ये स्टेम ब्लाइटचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आढळलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, जास्त प्रमाणात पाऊस झाला तर तूर पिकामध्ये स्टेम ब्लाइट किंवा स्टेम रूट या रोगाचा प्रादुर्भाव होतो. आपण जर बघितलं तर अनेकदा आपल्याला या पिकामध्ये मर रोगाचं प्रमाण जे आहे तर अतिशय मोठ्या प्रमाणात दिसत आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये विल्टचा सुद्धा प्रादुर्भाव दिसतो. आताची परिस्थिती अशी आहे, खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तूर पिकामध्ये स्टेम ब्लाइट व रूट रॉटचा प्रादुर्भाव दिसत आहे. त्यामुळे खोडाला जमीन जवळ ब्राऊन रंगाचे ठिपके दिसतात. हे आपण चांगल्या प्रकारे निरीक्षण जर केलं तर आपल्याला हे जाणवतं व खोड व फांद्या काळ्या पडतात. त्यामुळे वरती झाडाची पाने पिवळी पडून गळतात व झाडाची वाढ थांबते व झाडसुद्धा वाळतं. हा रोग जेव्हा जास्त प्रमाणात पाऊस होतो व सतत जास्त ओलावा राहतो तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. त्यामुळे यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत तर ते आपण आता बघूया. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला जैविकमध्ये जर आपण घेतलं तर मी एक उत्तम सल्ला तुम्हाला असा देईल. शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस उपाययोजना करता त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण जैविकचा वापर केला पाहिजे, कारण की आपल्या जमिनीतील ज्या मित्रबुरशी आहेत त्यासुद्धा आपण केमिकलयुक्त जर बुरशी जर सोडल्या तर त्याच्यामध्ये त्या मरण पाहू शकतात. त्याच्यामुळे आपण जर जैविक बुरशीचा जर वापर केला तर याचा फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि जास्त काळापर्यंत होतो. तर आपण याच्यामध्ये ट्रायकोडर्मा विर्डी हे ड्रिचिंग करायचे आहे आणि प्रमाण जे आहे तर आपल्याला एका एकरासाठी 4 किलोचं ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जर जैविक याच्यावरती भरोसा जर नसेल तर आपण रासायनिकमध्ये सुद्धा वापरू शकता. कॉपर ऑक्सिक्लोराईड 300 ग्राम प्रति एकर आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे किंवा मॅटॅलॅक्सियल 300 ग्राम प्रति एकर याप्रमाणे ड्रेचिंग करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना झाड पूर्ण व खोड यावर फवारणी आपल्याला करायची आहे हे लक्षात ठेवा, कारण की खोडावरती सुद्धा बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो. शेतकरी मित्रांनो, कॉपर ऑक्सिक्लोराईड 30 ग्राम प्रतिपंप किंवा मेटॅलॅक्सी 30 ते 35 ग्रॅम प्रतिपंप किंवा कॅथोडोलोनी 25 ml प्रति याप्रमाणे आपण फवारणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आताच्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर तुरी मोठ्या प्रमाणामध्ये पिवळ्या पडलेल्या आहे. आपल्याला जर याचं जर हिरवेपणा जर करायचं म्हणजे हिरवेपणामध्ये जर आपल्याला जर रूपांतर करायचं असेल तर आपण 19-19 किंवा 12-61-0 चा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर आपण अशा प्रकारे जर तूर पिकामध्ये नियोजन केलं तर आपल्याला मर रोगामध्ये नियंत्रण मिळवता येतं. त्यानंतर बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच जणांचं म्हणणं असं की आमच्या प्लॉटमध्ये उन्नीसुद्धा आहे, तर आपण शेतकरी मित्रांनो जर रासायनिक जर वापरणार असेल तर आपल्याला क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन कंटेंट असलेलं कोणत्याही कंपनीचं आपण औषधं वापरू शकता. त्यानंतर आपण जर जैविकमध्ये जाणार असाल तर मेटारायझियम ही जी मित्रबुरशी आहे तर या मित्रबुरशीचा आपण उन्नीसाठी उपयोग करू शकता. मेटारायझियम प्लस ट्रायकोडर्मा विर्डी यांचा आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.